नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी जयश्री आपल्या Teachers Factory सगळ्यांचं स्वागत करते. आज थोडं एक मीटिंग, इम्पॉर्टंट मीटिंग असल्यामुळे थोडा आज लेट झाला आहे, थोडं काय बरंच लेट झाला आहे. चला, गुड इव्हिनिंग सतीशजी, गुड इव्हिनिंग. चला सगळ्यांना पुन्हा एकदा गुड इव्हिनिंग. नर्मदाजी, नीताजी, कृष्णाजी गुड इव्हिनिंग, जान्हवीजी गुड इव्हिनिंग. आज आपण काही थोडेच क्वेश्चन्स पाहू, पण आपली कन्सिस्टन्सी ब्रेक न होता आपण काही थोडे क्वेश्चन्स आज आपण पाहू. आपण फक्त आज दहाच क्वेश्चन्स बघणार आहोत. आपण आज थोडं फास्ट घेऊ सेशन. माझा आवाज येतो आहे? I am audible, visible? Good evening Satishji. चला, आजचा आपला पहिला क्वेश्चन आपण स्टार्ट करूया. पहिला क्वेश्चन आहे, ब्रुनरच्या मते बालकाचे अध्ययन चांगले होण्यासाठी कोणत्या बाबी गरजेच्या आहेत? ब्रुनरच्या ब्रुनरच्या मते बालकाचे अध्ययन चांगले होण्यासाठी कोणत्या बाबी गरजेच्या आहेत? ऑप्शन नंबर एक आहे, ऑप्शन नंबर एक ऑप्शन नंबर एक आहे अध्ययनासाठी अनुकूल वातावरण असावे. ऑप्शन नंबर दोन, ज्ञानाचे कृतीत्व वर्तनात उपयोजन व्हावे. ऑप्शन नंबर तीन आहे ज्ञाताकडून अज्ञाताकडे अध्यापन सूत्राचा वापर करावा. ऑप्शन नंबर चार, अभ्यासक्रमाची मांडणी बालकाच्या मानसिक पातळीला अनुसरून करावी. ऑप्शन नंबरमध्ये फक्त अ एक आणि दोन, ऑप्शन नंबर दोन दोन आणि तीन, ऑप्शन नंबर तीन फक्त एक आणि तीन, ऑप्शन नंबर चार एक दोन तीन चार. आता ब्रुनर ब्रुनर यांनी वेगवेगळ्या ब्रुनर यांनी वेगवेगळ्या उपपत्ती मांडलेल्या आहे. ब्रुनर हे अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होते. त्यांनी विद्यार्थ्यांना अध्ययना अध्ययन करून कसे सक्षम बनावे आणि ते त्यांनी त्यांचे हे वैशिष्ट्य त्यांच्या उपपत्तीचे की अध्ययनासाठी अनुकूल वातावरण असावे, ज्ञाताकडून अज्ञाताकडे या सूत्राचा अध्ययन अध्यापनासाठी उपयोग करावा, ज्ञानाचे कृती वर्तनात कृतित्व वर्तनात उपयोजन व्हावे. जे आपण शिक्षण घेतो त्याच्या त्याच्यावर आधारित तो काही उपा आपल्या रोजच्या जीवनासाठी काही अर्निंग तो करू शकेल. तर म्हणजेच ज्ञानाचे कृतित्व वर्तनात उपयोजन व्हावे, अभ्यासक्रमाची मांडणी बालकाच्या मानसिक पातळीला अनुसरून करावी. तर हे चारही गोष्टी या करेक्ट आहे. ते ऑप्शन नंबर चार ऑप्शन नंबर चार हे करेक्ट ऑप्शन्स आहे. गुड इव्हिनिंग लीलाजी, गुड इव्हिनिंग. आजचं आपलं सेशन्स थोडं फा क्विक घेऊ कारण आज बरंच लेट झालेलं आहे. गुड इव्हिनिंग विजयजी. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन्स पाहू.
एखाद्या वस्तूच्या, ऑप्शन नंबर एक हे करेक्ट ऑप्शन्स आहे. ही समष्टीवादी उपपत्तीत त्यांनी सांगितलं आहे की एखाद्या वस्तूचा किंवा परिस्थितीचा खरा अवबोध तिच्या संपूर्ण आकृती बंधनातून होतो. हा समष्टी समष्टीवादी अध्ययन उपपत्ती म्हणजेच मर्मदृष्टी उप उपपत्ती. आपण एका परिस्थितीत आपण अध्ययन करतो आणि त्या परिस्थिती त्या, त्या अध्ययनाचा उपयोग आपण दुसऱ्या परिस्थितीत करतो. तेच म्हणजे म्हणजे एखाद्या परिस्थितीत आपली समस्या असते आणि दुसऱ्या परिस्थितीत त्या समस्येचं सोल्युशन्स काय आहे याचा आपल्या आपण त्या सोल्युशनसाठी त्या ज्ञानाचा उपयोग करतो. हे समष्टीवादी अध्ययन उपपत्तीत कोहलर कोफ कोहलर यांची ही उपपत्ती आहे. दुसरा आहे अभिजात अभिसंधान उपपत्ती, ही प्यावलाव यांची उपपत्ती आहे. याच्यात नैसर्गिक चेतक, कृत्रिम चेतक आणि नैसर्गिक प्रतिसाद या तीन महत्त्वाच्या गोष्टी त्यांनी सांगितल्या. आणि साधक अभिसंधान उपपत्ती याच्यात ही स्किनर यांची, बी एफ स्किनर यांची साधक अभिसंधान उपपत्ती आणि प्रयत्न प्रभाव ही थॉर्नडाईक, जे की तुमच्या आता पाठच झाली आहे, थॉर्नडाईक यांची उपपत्ती. तर ऑप्शन नंबर एक ते करेक्ट ऑप्शन्स आहे. ऑप्शन नंबर एक, विजयजी, लीलाजी, ऑप्शन नंबर एक हे करेक्ट ऑप्शन्स आहे. नेक्स्ट पाहू आपण, गार्डनरच्या भाषिक बुद्धिमत्तेत कोणत्या बाबींचा समावेश होतो? गार्डनरच्या भाषिक बुद्धिमत्तेत कोणत्या बाबींचा समावेश होतो? नंबर एक मध्ये शब्दाचे अर्थ समजणे, नंबर दोन तर्क अनुमान करता येणे, नंबर तीन शाब्दिक भावना जाणणे, नंबर चार संवादविषयक उत्तम क्षमता, नंबर पाच भाषिक व्याकरणाचे ज्ञान आणि सहा अस्तित्वाचा शोध घेणे. आता गार्डनर गार्डनर याच्याबद्दल आपण हॉवर्ड गार्डनर म्हणू शकतो यांना. यांच्या आपण उपपत्त्या पाहिल्या. यांनी बुद्धिमत्तेच्या नऊ प्रकार सांगितले होते. भाषिक बुद्धिमत्ता, तर्कगणितीय बुद्धिमत्ता, नैसर्गिक बुद्धिमत्ता, स्वअस्तित्वविषयक बुद्धिमत्ता हे बुद्धिमत्तेचे यांनी वेगवेगळे प्रकार यांनी सांगितले. तर त्यांनी बुद्धिमत्तेच्या कोणत्या बाबींचा समावेश होते ते इथे आपल्याला भाषाविषयक बुद्धिमत्ताबद्दल त्यांनी इथे पूर्ण हे वैशिष्ट्य आहे त्यांचे भाषाविषयक बुद्धिमत्तेचे, म्हणजे शब्दाचे अर्थ समजणे, दुसरं हे होणार नाही, तर्क अनुमान करता येणे, हे गणितीय बुद्धिमत्ता, तर्क गणितीय बुद्धिमत्ता देते, शाब्दिक भावना जाणणे, ऑप्शन तिसरं करेक्ट राहील. संवादविषयक उत्तम उत्तम क्षमता, भाषिक व्याकरणाचे ज्ञान, भाषिक व्याकरणाचे ज्ञान आणि स्वअस्तित्वाचा शोध हा नाही राहणार. स्वअस्तित्वविषयक बुद्धिमत्ता हा वेगळा सब्जेक्ट आहे आणि भाषिक व्याकरणाचे ज्ञान त्याला असणे म्हणजे भाषिक बुद्धिमत्तेचे सगळे कारण वैशिष्ट्य इथे गार्डनर यांनी सांगितलेले आहे. भाषिक बुद्धिमत्ता, भाषिक बुद्धिमत्तेचं ऑप्शन नंबर चार हे करेक्ट ऑप्शन आहे. One T one three four five. Santosh ji नाही, Subhash ji, sorry Subhash ji, good evening Subhash ji, good evening Satish ji, good evening Leela ji, good evening Vijay ji, good evening. Option number चार हे करेक्ट ऑप्शन्स आहे, ऑप्शन नंबर चार. आज थोडं आपण लवकर पाहू.
फास्ट पाहू आज. नेक्स्ट, जेरोम ब्रुनर यांच्या अध्ययनविषयक दृष्टिकोनाशी विसंगत बाब कुठली? विसंगत बाब, विसंगत हा एक निगेटिव्ह शब्द आहे. आप मी नेहमी म्हणतो, जेव्हा आपण आन्सर क्वेश्चनची प्रॅक्टिस करतो तेव्हा क्वेश्चनच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी काय विचारलं याच्याकडे फोकस करायचा, त्यांनी काय विचारलं याच्याकडे फोकस करायचा, कोणती बाब त्यांना नाही पाहिजे आणि कोणते वैशिष्ट्य आहे असं काही विचारलं असेल तर त्याच्यावर आपण एक कीवर्ड म्हणून किंवा काही राऊंड वगैरे करायचं. जसं विसंगत बाब विचारली आहे, जेरोम ब्रुनरच्या अध्ययनविषयक दृष्टिकोनाशी विसंगत बाब कोणती? फर्स्ट पाहू, अर्थपूर्ण अध्ययनाचा अर्थपूर्ण अध्ययनाचा स्वीकार, दुसरा विषयाची संरचना लक्षात घेऊन अध्यापनाची मांडणी, आणि तिसरा बालकाच्या वयोगटानुरूप अध्यापन कार्यनीतीची निवड, आणि ऑप्शन नंबर चार आहे संकल्पना अधिक गुंतागुंतीच्या स्वरूपात शिकवणे. तर हे करेक्ट राहील. जेरोम ब्रुनर यांनी अर्थपूर्ण अध्ययनाचा स्वीकार हे सांगितले आहे, यांचे वैशिष्ट्य आहे. विषयाची संरचना लक्षात घेऊन अध्यापनाची मांडणी हे पण करेक्ट राहील. आणि बालकाच्या वयोगटानुरूप बालकाच्या वयोगटानुरूप अध्यापन कार्यनीतीची निवड हे पण बरोबर आहे. बालकाच्या वयोगटानुरूप त्याच्या अध्यापन कार्यनीतीची निवड करावी. आणि लास्ट जे आहे हे येणार नाही, संकल्पना अधिक गुंतागुंतीच्या स्वरूपात शिकवणे, संकल्पना गुंतागुंतीच्या स्वरूपात शिकवणे हे चुकीचं आहे, म्हणून ऑप्शन नंबर चार हे विसंगत बाब आहे. जेरोम ब्रुनरच्या अध्ययनविषयक दृष्टिकोनाशी विसंगत बाब आहे, म्हणून ऑप्शन नंबर चार याचं करेक्ट आन्सर आहे, ऑप्शन नंबर चार. जी वेल्डन विजयजी, लीलाजी, वेल्डन छायाजी, गुड इव्हिनिंग पल्लवीजी, गुड इव्हिनिंग शीतलजी, गुड इव्हिनिंग छायाजी, नर्मदाजी गुड इव्हिनिंग, नीताजी गुड इव्हिनिंग. पुढच्या क्वेश्चन्स पाहू आपण. बुद्धिमापनाचा उपयोग खालीलपैकी कोणता नाही? बुद्धिमापनाचा उपयोग खालीलपैकी कोणता नाही असं म्हणते. नाही नाही विचारलाय. मंद विद्यार्थी ओळखून त्या त्याचा दाखला देणे, मंद विद्यार्थी ओळखून त्याचा दाखला देणे. दुसरं हुशार, सामान्य व मंद विद्यार्थी ओळखून त्यांना पूरक अध्ययन अनुभव देणे. आणि तिसरं आहे विद्यार्थ्याच्या बौद्धिक स्तराला अनुरूप अध्यापन शिक्षकाला करता येणे. ऑप्शन नंबर चार आहे विद्यार्थ्याला व्यवसाय निवडीसाठी मार्गदर्शन करणे. तर हे करेक्ट करेक्ट आहे. विद्यार्थ्याला व्यवसाय निवडीसाठी मार्गदर्शन कर करणे हे हे करेक्ट आहे. विद्यार्थ्याला बौद्धिक स्तराला अनुरूप अध्यापन शिक्षकाला करता येणे, ज्याच्या त्याचा बौद्धिक स्तर जाणून त्याला अध्यापन करता येणे. दुसरं हुशार आणि सामान्य व मंद विद्यार्थी ओळखून त्यांना पूरक अध्ययन अनुभव देणे, प्रत्येक विद्यार्थ्याच्या मेंटल कॅपॅसिटीनुसार त्याला अध्ययन देणे. तर उपयोग खालीलपैकी कोणता नाही म्हणते. बुद्धिमापनाचा उपयोग मंद विद्यार्थ्यांसाठी ओळखून त्याला दाखला देणे हे नाही. हे याचं ऑप्शन नंबर एक हे याचं पाचव्याचं correct option. Option number well done well done Pratikshaji, Vijayji, Leelaji, well done.
Good evening Ujjwalaji, well done Chhayaji, good evening Pallaviji. Option number एक हे करेक्ट ऑप्शन्स आहे. विद्यार्थी पुढे पाहू आपण. आपल्या इथे सी टी ई टीच्या बरोबरच वेगवेगळ्या याच्या बॅचेस चालू झालेल्या आहे. पोलीस भरती, अंगणवाडी भरती, ग्रामसेवक भरती, सेट एक्झाम, आरोग्यसेवक भरती, आरोग्यसेविका भरती, डी एम ई आर नागपूर भरती. इथे तुमचे कोण रिलेटिव्ह वगैरे असतील किंवा तुम्ही पण या एक्झामची जर प्रॅक्टिस करत एक्झामचा फॉर्म वगैरे जर भरला असेल किंवा इंटरेस्टेड असाल तुमचे फ्रेंड्स वगैरे, तर तुम्ही त्यांना सांगून या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही फोन करून त्यांना डिटेल्स विचारू शकता. नेक्स्ट पाहू. ज्या कसोटीत शब्दांचा कमीत कमी वापर असून संकेत चिन्हे व चित्रांच्या स्वरूपातील माहितीवर प्रश्न विचारून बुद्धिमापन केले जाते तिला कोणती कसोटी म्हणतात? ज्या कसोटीत शब्दांचा कमीत कमी वापर असून ज्या कसोटीत शब्दांचा कमीत कमी वापर असून संकेत चिन्हे व चित्रांचा स्वरूपातील माहितीवर प्रश्न विचारून बुद्धिमापन केले जाते तिला कोणती कसोटी म्हणतात? ऑप्शन नंबर एक शाब्दिक कसोटी, ऑप्शन नंबर दोन अशाब्दिक कसोटी, ऑप्शन नंबर तीन वैयक्तिक कसोटी, ऑप्शन नंबर चार अशाब्दिक पेपर पेन्सिल कसोट्या. अशाब्दिक पेपर पेन्सिल कसोट्या. याचं काय राहील आन्सर? ज्या कसोटीत ऑप्शन नंबर चार अशाब्दिक पेपर पेन्सिल कसोट्या. आपण मागे पण एक क्वेश्चन्स पाहिला होता मागच्या सिरीजमध्ये की शाब्दिक कसोट्या, अशाब्दिक कसोट्या. अशाब्दिक कसोट्यामध्ये शब्दाचा वापर केला जात नाही. जसे आपण बुद्धिमापन चाचणीमध्ये जसे क्वेश्चन्स राहते, मी एक एक्झाम्पल पण मागे सांगितलं होतं. आता आपण नेक्स्ट याच्यात आपण डिटेल्समध्ये आपण पाहू नेक्स्टच्या सिरीजमध्ये. त्याचं करेक्ट ऑप्शनचं अशाब्दिक पेपर पेन्सिल कसोट्या. याच्यामध्ये आपण शब्दाचा वापर न करता आपण बुद्धिमापन टाईपचे आपण क्वेश्चन्स घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल एक इथे सांगते, याच्यामध्ये वेगवेगळे साईन असू शकते, वेगवेगळे स्क्वेअर, सर्कल, ट्रायंगल असे. आणि इथे क्वेश्चन्स मार्कमध्ये एक अशा टाईपचे जे काही क्वेश्चन्स राहते, अशा टाईपचे जे काही कसोट्या चाचण्या असते, ह्या कसोट्या चाचण्या अशाब्दिक याच्यात येते. हे फॉर एक्झाम्पलसाठी एक सांगितलं आहे मी, त्या अशाब्दिकमध्ये येत असतं. अशाब्दिक पेपर पेन्सिल कसोट्या ऑप्शन नंबर चार हे आपला करेक्ट ऑप्शन्स आहे. Well done Vijayji, well done. Good evening, good evening Krishnaji. Next पाहू, सॉरी, मनोविश्लेषण सिद्धांत मनोविश्लेषण सिद्धांत यांनी मांडला. मनोविश्लेषण सिद्धांत कोणी मांडला? ऑप्शन नंबर एक आहे मनोविश्लेषण सिद्धांत कॅटेल, ऑप्शन नंबर दोन सिगमंड फ्रॉइड, ऑप्शन नंबर तीन गिलफोर्ड आणि ऑप्शन नंबर चार युग. ऑप्शन नंबर चार युग. काय राहील याचा आन्सर? ऑप्शन नंबर दोन सिगमंड फ्रॉइड. ऑप्शन नंबर दोन सिगमंड फ्रॉइड यांनी मनोविश्लेषण सिद्धांत सिगमंड फ्रॉइड यांनी मांडला मनोविश्लेषण सिद्धांत. Good evening Kanchanji, good evening. Good evening Santoshiji, good evening. चला, वेल्डन पल्लवीजी, शीतलजी, कृष्णाजी, उज्ज्वलाजी, वेल्डन. चला, option number two correct option आहे. सिगमंड फ्रॉइड यांनी मनोविश्लेषण सिद्धांत यांनी मांडला, सिगमंड फ्रॉइड यांनी. नेक्स्ट, शिक्षकाची कोणती अध्यापन कृती थॉर्नडाईकच्या तयारीच्या नियमाला अनुसरून नाही? तयारीचा नियम, सरावाचा नियम, तीन नियम सांगितले होते थॉर्नडाईक यांनी, तीन नियम सांगितले. पहिला तया सरावाचा नियम, तयारीचा नियम. तर ऑप्शन नंबर एक मध्ये विद्यार्थ्यांना आपण काल काय शिकलो ते सांगा. ऑप्शन नंबर दोन, विद्यार्थ्यांना मी जी तुम्हाला माहिती सांगतोय ती शांतपणे ऐका. ऑप्शन नंबर तीन, विद्यार्थ्यांना पाठ्यघटकाशी संबंधित चित्र दाखविणे. ऑप्शन नंबर चार, विद्यार्थ्यांना पाठ्यविषयी संबंधित प्रश्न विचारणे. तर या तयारीच्या नियममध्ये, थॉर्नडाईकच्या तयारीच्या नियममध्ये जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. एखादं कौशल्य जर आपल्याला संपादन करायचं असेल तर ते कौशल्य आपण प्रॅक्टिसने, आपल्या सरावाने ते आपल्या आत्मसात करू शकतो. तर हे थॉर्नडाईक यांच्या पद्धतीत यांनी सांगितलं आहे. तर विद्यार्थ्यांना आपण काल काय शिकलो हे रिकॉल केलं जातं, एक सराव घेतला जाते, तर हे करेक्ट आहे. दुसरा, विद्यार्थ्यांना मी मी जी तुम्हाला माहिती सांगते ते शांतपणे ऐका, हे येणार नाही. विद्यार्थ्याला पाठ्य घटकाशी संबंधित चित्र दाखवणे म्हणजे ती रिकॉल करणे ती गोष्ट, हे पण करेक्ट राहील. विद्यार्थ्याला पाठ्याविषयी संबंधित प्रश्न विचारणे म्हणजे त्याचा सराव होईल, त्याला त्या गोष्टी रिकॉल होईल, रिव्हिजन होईल. ऑप्शन नंबर चार हे पण येईल. तर कुठली गोष्ट अनुसरून नाही, आपला क्वेश्चन आहे कुठली गोष्ट अनुसरून नाही, तर सेकंड हे ऑप्शन, सेकंड हे करेक्ट ऑप्शन राहील. याचं करेक्ट आन्सर आहे सेकंड. वेल्डन लीलाजी, वेल्डन विजयजी, वेल्डन सतीशजी, वेल्डन पल्लवीजी, स्वरूपाजी, कृष्णाजी. नेक्स्ट क्वेश्चन्स पाहू आपण. कृत्रिम चेतकाकडून तीच नैसर्गिक प्रतिक्रिया मिळवणे याला काय म्हणतात? हे तर आपलं पाठच झालंय, कृत्रिम चेतकाकडून. याचं पण फटाफट आन्सर यायला पाहिजे, याचं फटाफट आन्सर यायला पाहिजे सगळ्यांकडून. ऑप्शन नंबर एक साधक, ऑप्शन नंबर दोन बाधक, ऑप्शन नंबर तीन अभिसंधान, ऑप्शन नंबर चार यापैकी नाही. याचं काय आन्सर येईल?
ऑप्शन नंबर तीन अभिसंधान. पॅवलाव यांची अभिजात अभिसंधान उपपत्ती. अभिजात अभिसंधान उपपत्तीत त्यांनी काय सांगितलं? नैसर्गिक चेतक, कृत्रिम चेतक, कृत्रिम चेतकाकडून तीच नैसर्गिक प्रतिक्रिया मिळवणे म्हणजेच अभिसंधान. ऑप्शन नंबर तीन हे करेक्ट ऑप्शन्स आहे. वेल्डन लीलाजी, विजयजी. फास्ट आन्सर यायला पाहिजे प्रत्येकाचे. हा क्वेश्चन्स खूप रिपीटेड आहे आणि सोपा क्वेश्चन्स आहे. जर क्वेश्चन्समध्ये जर टी ई टीच्या पेपरमध्ये हा क्वेश्चन्स आला, तुम्हाला मार्क घेऊन जाणारा क्वेश्चन्स आहे हा. हा क्वेश्चन्स कोणाचा चुकणार नाही. एवढ्या वेळा आपली इथे प्रॅक्टिस झालेली आहे या क्वेश्चनची. वेल्डन भारतीजी, कृष्णाजी, वेल्डन रोहिणीजी, उज्ज्वलाजी. लास्ट क्वेश्चन्स आपला हा आजचा. बुद्धिमत्ता हा मूळ शब्द कोणत्या भाषेतून घेण्यात आला? बुद्धिमत्ता हा शब्द बुद्धिमत्ता हा शब्द कोणत्या भाषेतून घेण्यात आला? ऑप्शन नंबर एक ग्रीक, ऑप्शन नंबर दोन लॅटिन, ऑप्शन नंबर तीन स्पॅनिश, ऑप्शन नंबर चार इंग्लिश, ऑप्शन नंबर चार इंग्लिश. तर बुद्धिमत्ता हा जो मूळ शब्द आहे हा लॅटिन भाषेतून घेण्यात आला. ऑप्शन नंबर दोन लॅटिन. जास्तीत जास्त आपले जे शब्द आहे ते लॅटिन भाषेतून घेण्यात आलेले आहे. लॅटिन लॅटिन आणि ग्रीक ते जास्तीत जास्त शब्द आपले लॅटिन भाषेचे आहे. तर बुद्धिमत्ता हा शब्द लॅटिन भाषेतून घेतलेला आहे. तर हा आज आज आपण इथेच थांबू. आजचे आपले दहा क्वेश्चन्स इथे संपले आहेत. आपण उद्या सगळे कंटिन्यू करू आणि आपला टायमिंग पण सेम राहील. ठीक आहे, thank you.